दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय मंद्रुप येथील प्रशालेत MK फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी प्रशालेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी मानाचा फेटा, शाल, श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी MK फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, सहसचिव तथा माजी युवा सरपंच अप्पासाहेब मेत्रे, प्राचार्य बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मधगुंडा मलकरी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दयानंद घाटे, प्रदीप ख्याडे, विश्वनाथ कुमठेकर, सचिन चव्हाण, ओमकार स्वामी, रमेश कटिमणी, अभिजित जळकोटे, आशिष शेख, कुमार जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महादेव कोगनूर म्हणाले की, प्रत्येक क्षेत्रातील गरजू घटकांना लक्षात घेऊन MK foundation नेहमी कार्यरत राहील. समाजासाठी माझ्याकडून होईल ती सर्व मदत अविरतपणे करेन आणि विद्यार्थी घडवण्याच्या प्रक्रियेत नेहमी सक्रिय राहीन, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली.
आणि कुमार जोशी सर, उपस्थित मंचावर सर्वच मान्यवर व उपस्थित सर्व शिक्षकवर्ग व विद्यार्थी मित्र.
ह्या माध्यमातून दहावीच्या विद्यार्थ्यांना एवढंच मला संदेश द्यायचा आहे. खरं तर जीवनाचा जो दिशा आहे दहावी आणि बारावी नंतर ठरते. तर प्रत्येक दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी एक ध्येय म्हणजे स्वप्न बघितलं पाहिजे. स्वप्न म्हणजे काय? आपल्याला दहावी आणि बारावी नंतर कुठल्या पद मिळवायचे? कारण ज्या विद्यार्थ्यामध्ये स्वप्न नाही ते विद्यार्थी कधी सक्सेस होत नाही, हे माझ्या मत. कारण प्रत्येक विद्यार्थी असो, कुठलाही नेता असो, काही असो, प्रत्येकामध्ये स्वप्न असलं पाहिजे. तर मी या माध्यमातून एवढं सांगतो, प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर स्वप्न जर बघत नसाल तर चुकीचं, पण आजपासूनच आपण ठरवलं पाहिजे की आज आपण घरी जाऊन एक वहीमध्ये लिहून ठेवा, मला पुढे जाऊन तुम्हाला म्हणजे कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, कोणाला कलेक्टर व्हायचं असेल, तर तुम्ही ध्येय फिक्स करा. आणि आता मी बसल्यावर मला म्हणजे आपल्या क्लासरूमवर एक सुविचार बघितलं मी, Believe in hard work, not in luck. Hard work करा, अभ्यास करा, मेहनत करा, तर तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचू शकता. आणि आपल्याला माहित आहे प्रत्येक आई वडिलांचे परिस्थिती, तुम्हाला तुमचे आई वडील काय करतात तुम्हाला माहित आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असतो आपले मुलं शिकले पाहिजे, शिकून उच्च पदावर गेले पाहिजे. तुम्हाला अजून एक चांगलं म्हणजे मी परवा दिवशी हालहळीला गेलो होतो, ते एक सुविचार म्हणजे कुठं पण जातो ना मी पहिले शाळेत सुविचार बघतो आणि ते तुमच्यासाठी लिहिलेलं असतात. तर आपण सुविचारामधनं पण काहीतरी घेतलं पाहिजे. मासा हा सर्वात दुःखी, कारण त्याचे अश्रू जगाला कधीच दिसत नाही. मासा रडलेला कधी दिसला का? कारण काय का दिसत नाही? हा, पाण्यात आहे म्हणून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुमचे आई वडील काय करतात? काय करतात? मिळेल ते काम करतात ना. कोणी मजुरी करत असतील, कोणी शेतकरी असतील, काही करत असतील. तर मासाप्रमाणे प्रत्येक मुलांचे आई वडील किती तरी दुःख असेल तरी कधी डोळ्यातलं पाणी कधी तुम्ही बघितलं का? तर प्रत्येक आई वडिलांना वाटतो की आपले मुलं शिकले पाहिजे, कारण जे आई वडिलांना कष्ट आहे ते आपल्या मुलाला येऊ नये. कारण मला माहिती आहे आमच्या वडिलांचं दुःख. आमचे आई वडील, आमचे वडील गावगाव फिरून चुरमुरे विकत. मी का तुम्हाला का सांगतोय? कारण मी त्या परिस्थितीतून आलेलो आहे. आमचे वडील गावात फिरून चुरमुरे केल्यावर पैसे कोणी देत नव्हते त्यावेळी.
धान्य मिळत होतं. धान्य जेव्हा संध्याकाळी धान्य आल्यावर आमचे म्हणजे चूल पेटत होतं. आमच्या आई वडिलांचा पण उद्देश होता की माझा मुलगा शिकला पाहिजे, शिकून उच्च पदावर गेलं पाहिजे म्हणून. मी वह्या वगैरे का वाटप करतोय त्याच्या पाठीमागे काही कारण आहेत. कारण मी तुमच्या एवढं शिकत असतो, माझं तर 12वी शिक्षण पण नाही, माझं 10वी नंतर शिक्षण नाही, 11वी नंतर माझं शिक्षण घेतलं नाही. कारण कसं आहे, परिस्थितीमुळं. मी लहान असताना 3 वह्या मिळवण्यासाठी रोज मी वडिलांशी भांडत होतो. हे सांगायचं तात्पर्य काय की ज्याप्रमाणे मासाचं अश्रू दिसत नाही त्याप्रमाणे आई वडिलांना जे कष्ट आहे ते कधी तुम्हाला दाखवणार नाही. तर मला सांगायचं एवढं तात्पर्य आहे, जेवढा कष्ट करून आपला तुम्ही ट्युशन लावत असतील, वह्या, पुस्तक, पेन काही कमी पडू देणार नाही. तर तुम्ही त्यांचं जे त्याग आहे त्या त्यागाचं ध्येय ठेवून आपण पुढे शिकून मोठ्या पदावर पोहोचले पाहिजे, एवढं ह्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एखाद्या वेळी मला टक्केवारी कमी घेतलं तर चालेल, पण संस्कारी बना, एवढंच ह्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मी. कारण हे का सांगतो तुम्हाला सांगतो मी, माझं शिक्षण 10वीपर्यंत कसं तर म्हणजे कधी वह्या भेटलं नाही, कधी पुस्तक भेटलं नाही, तरी शिकलो. 10वीला चांगले टक्के मिळाल्यावर मी 11वीला सोलापूरला म्हणजे माझ्या खेडेगावात धमकीला 10वीपर्यंत शिक्षण झालं. त्याच्यानंतर 11वीला मला जेव्हा सोलापूरला यायचं होतं त्यावेळी आमच्या वडिलांचा विरोध होता मला शिक्षण घेण्यासाठी. कशासाठी विरोध होत असेल की परिस्थितीमुळे. आमच्या आई वडिलांना वाटत होतं जेवढं माझ्या परिस्थितीनुसार मी तुम्हाला शिकवलंय, आता पुढील शिक्षण नकोय, माझ्या चुरमुरे विकायला मला थोडं मदत कर म्हणून. पण मी थोडा पहिल्यापासून तर जिद्दी आणि हट्टी होतो. मी आमच्या वडिलांना म्हणलं मला शिकायचं आहे. मग शिकायचं म्हणलं तर थोडं मला दम दिलं, घरात न गेल्यावर परत घरी येऊ नको म्हणून, तरी मी सोडलं नाही. मग मी काय केलं माहिती आहे का तुम्हाला, छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये रात्री कॉलेज शिकून दिवसा आपण काहीतरी काम करावं ह्या हिशोबाने मी छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. मग दिवसा काय काम करत होतो माहिती आहे का, मिस्त्रीच्या हाताखाली म्हणजे गौंडीच्या हाताखाली भिकारी काम करत होतो. मग काम करून संध्याकाळी जेव्हा कॉलेजला जात होतो, काही असतात मुलं टिंगल उडवणारे, जे श्रीमंताचे मुलं आहेत त्यांना गरीबाचं जाण नसतो. मी त्याच्यामुळे प्रत्येकाला म्हणतो की पहिले संस्कारी बना. कुठल्या विद्यार्थ्याच्या अंगावर जर कपडे फाडले असतील त्या विद्यार्थ्याचं कधी टिंगल उडवू नये, ह्या मी मताचा आहे. कारण त्यांच्या परिस्थितीमुळे फाटलेले असतात कपडे. तर तुम्ही पहिले त्याच्यामुळे म्हणतो ना, तुम्ही 100% 100 घेऊ नका, 60% घ्या, पण संस्कारी बना. कारण संस्कारच माणसाला पुढे घेऊन जातो. तर या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की आपल्या भागातील विद्यार्थी खूप हुशार आहेत.
थोडा आपण जर त्याच्यात अजून म्हणजे काही कुठल्याही गोष्टीची एक पद्धत असतो, त्या पद्धतीप्रमाणे जर आपण गेला, समजा 100% एवढे जे समोर बसलेले विद्यार्थी आहेत ना, ह्या विद्यार्थीपैकी कितीतरी विद्यार्थी मोठ्या पदावर जाऊन आपल्या भागातील गरीब विद्यार्थ्यांसाठी वही वाटप करत फिरतील, एवढाच मला म्हणजे आत्मविश्वास आहे. तर विद्यार्थी नक्की करणार ना? फक्त मला एवढंच मला सांगायचं आहे की ज्या तळमळीने मी गरीब विद्यार्थ्यांसाठी काम करतोय, आपण पण उच्च पदावर जाऊन आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी नक्की काम करायला, एवढंच मी त्या माध्यमातून तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि मान्यवरांना सुद्धा कळालं असेल की समाजकारण, वही वाटप हे कशासाठी करत असतो, कारण प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने तर्क वितर्क लावतात, आत काय कोणाला माहित नसतं. मला हे समाजकारण करण्याची जी आहे ना, म्हणजे काय म्हणतात, परिस्थितीने, म्हणजे परिस्थिती तशी होती आणि उच्च पदावर गेल्यावर आपण ठरवलं की आपल्या भागातील आता तीन वह्या प्रत्येक विद्यार्थ्याला मी दिलंय, त्याच्याने त्यांचं शिक्षण पूर्ण होत नाहीये, फक्त एक छोटीशी मदत म्हणून आपण प्रयत्न करतो. तर मी ह्या माध्यमातून एवढंच मान्यवरांना सांगतो, जसे जसे माझे पद वाढत जातील तसं तसं मी जास्तीत जास्त समाजासाठी काम करत राहीन, एवढंच मी ह्या माध्यमातून आश्वासन देतो. आणि खूप लोक टिंगल होतात. मी तर ह्या मताचा आहे, प्रत्येक विद्यार्थी असेल कोणते, मी पहिलं पण म्हणलो स्वप्न बघितलं पाहिजे, कारण तुमच्या स्वप्नात नसेल तर तुम्हाला काय मिळणार आहे. आपण देवाकडे जातोय, देवाला जर 10 मागितलं तर 100 देणार आहे का? 10 मागितलं तर देव पण म्हणणार 8 तर घे, 5 तर घे. आपण बँक लोन घेतो, बँकेला 1 लाख लोक मागितलं तर बँक लोन मॅनेजर काय म्हणतो, सर 80 सर घ्या की 70 सर घ्या की म्हणतो. त्याच्यासाठी आपली मागणी पण चांगली असायला पाहिजे, देवाला पण मागणी चांगली करायला पाहिजे, स्वप्न पण मोठे असायला पाहिजे. ह्या मताचा मी आहे. माझे स्वप्न खूप मोठे आहेत, पण आज मी तुम्हाला, आज शनिवार आहे, मी हनुमानजीचा म्हणजे काय म्हणतो भक्त आहे, माझे स्वप्न मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच ह्या माध्यमातून आज आश्वासन देतो. कारण प्रत्येकामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे. विद्यार्थी सुद्धा ठरवा, 10वीचे विद्यार्थी समोर असतील, 12वीचे असतील, तर मी एवढा टक्के घेऊनच दाखवेन म्हणून तुमच्या आई वडिलांना, शिक्षकांना आजच सांगून टाका. तुम्हाला तोच कॉन्फिडन्स तुम्हाला सांगतोय, तुम्ही घेता का नाही? मी पण माझ्या मुलाला, माझं मुलं अजून लहान आहेत, एका तर पहिलीला आणि दुसरा आठवीला आहे, नववीला. मी पहिलं म्हणतो मला मेसेज टाक, तू ह्या 3 महिला किती घेतो, 6 महिला किती घेतो, 9 महिला किती घेतो म्हणून. तुला स्वतःला किती कॉन्फिडन्स आहे? तर स्वतःला कॉन्फिडन्स असेल तर माणूस सक्सेस होऊ शकतो.
तर जास्त बोलणार नाही आणि शिक्षकांचा पण मी मनापासून आभार मानतो मला बोलून मान सन्मान दिल्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट, शिक्षकांनी मला त्या सायकलीची पण मागणी केली. मी एवढंच ह्या माध्यमातून मान्यवरांना आणि शिक्षकांना एवढं सांगतो, कुठल्याही मी कुठे पण शाळेच्या भेटीला जाताना काहीतरी काहीतरी मागणी असतात आणि असायलाच पाहिजे ह्या मताचा आहे मी. आणि फक्त मागणी करताना सुद्धा एक विचार करायला पाहिजे आपण, आठवीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम वेगळा आहे, आहे ना, दहावीचा अभ्यासक्रम वेगळा आहे, बारावीचा अभ्यासक्रम वेगळा आहे. कारण
प्रत्येक मुलांची क्षमता.
त्यांच्या बुद्धिमत्ताप्रमाणे. अहो मी दहावीला आहे, ज्या दिवशी ग्रॅज्युएट संपेल त्या दिवशी मला तुम्ही सांगा काय काम करूया, त्यावेळी काम करेन मी. आज मी फक्त माझं काम काय, वही वाटपाचा कार्यक्रम, तेवढंच माझं बुद्धिमत्ता आहे, तेवढंच मी मला तुम्हाला सांगायचं. कारण मी कुठल्याही राजकारणात पदावर नाहीये, सरकारकडनं पैसा येत नाहीये. मी जे पण करतो माझ्या म्हणजे सागर सिमेंटच्या मानधन जो मला मिळतो कंपनीच्या कडून, त्या मानधनातून मी काम करतो. सगळ्यांच्या आशीर्वादाने विद्यार्थी असतील आणि वयस्कर असतील, युवक मित्र असतील, शिक्षक, सगळ्यांच्या आशीर्वादाने जर असंच पद मिळत गेले तर मी 100% प्रत्येक शाळेसाठी म्हणा, प्रत्येक गावासाठी म्हणा, प्रत्येक युवकासाठी नक्की काम करेन, एवढंच या माध्यमातून तुम्हाला आश्वासन देतो. आणि जास्त बोलणार नाही, एवढंच या माध्यमातून फक्त मला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं होतं म्हणून इथंपर्यंत आलो. फक्त विद्यार्थ्यांनी आपण गरीब आहे श्रीमंत हे न ठेवता प्रत्येक विद्यार्थी हुशार आहेत हे मनात बाळगून आपण प्रत्येकाने ध्येय फिक्स करून त्याप्रमाणे अभ्यासाला लागलं पाहिजे. तेवढंच या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि सर्व विद्यार्थी म्हणजे ह्या टीम मधील काही विद्यार्थी उच्च पदावर जाऊन आपल्या मंद्रुप साईड इकडं जेवढं पण गाव आहे त्या गावात माझ्यासारखं जसं मी महादेव कोने गावावर फिरून वह्या वाटप करतो, आपण पण वह्या पेन वाटप करत फिरावा, एवढंच या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.